ST महामंडळ तोट्यात असल्यानं दरवाढ करणं आवश्यक होतं, त्यामुळे दरवाढ करण्यात आली असल्याचं परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी म्हटलंय. त्याचबरोबर काल रात्रीपासूनच STची भाडेवाढ लागू झाली असल्याचंही त्यांनी म्हटलंय. STची भाडेवाढ करताना मंत्रिमंडळाच्या परवानगीची आवश्यकता नसते असंही त्यांनी स्पष्ट केलंय.
ज्येष्ठ नागरिकांना जी आम्ही मोफत योजना आम्ही चालू केलेली आहे ती कंटिन्यू आहे, ती कुठेही आम्ही त्याचा खंड केलेला नाही. किंबहुना जी ज्येष्ठ नागरिकांसाठी आम्ही मोफत ST सेवा चालू केलेली आहे त्याचं अनुदान आम्हाला राज्य शासनाकडनं दिलं जातं आणि 50% सवलत दिल्यामुळे महिलांना आमच्या उत्पन्नामध्ये थोड्याफार प्रमाणात वाढ झाली आहे, कारण प्रवाशांची संख्या वाढलेली आहे. त्यामुळे ज्या योजना महायुती सरकारनं निवडणुकीच्या पूर्वी जाहीर केलेल्या आहेत, आमचे त्याकालीन मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या ज्या काही योजना विद्यार्थ्यांसाठी असू द्या, अंध अपंगांसाठी असू द्या, ज्येष्ठ नागरिकांसाठी असू द्या किंवा आमच्या लाडक्या बहिणींसाठी असू द्या, कुठेही त्या योजनेमध्ये खंड पडणार नाही, त्या योजना चालू राहील. फक्त प्रवाशांना परिवहन मंत्री म्हणून माझी विनंती आहे की प्रवाशांनी सुद्धा आमच्या ह्या सगळ्या ST महामंडळाच्या कार्यप्रणालीमध्ये त्यांचंही योगदान द्यावं.